जिंदाबाद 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 शिवसेना जिंदाबाद. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, भारतीय संविधानाचा. भारत माता की जय, भारत माता की.
भारत मातेचं आणि संविधानाचं पूजन आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात, काय काय प्रयोजन आहे याच्या?
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी यांनी दिलेल्या आदेशानुसार आज महाराष्ट्रभर भारतमातेचं आणि भारतीय संविधानाचं ही रक्षण करायची जबाबदारी आपली आहे. ह्या उद्देशानेच आज महाराष्ट्रभर ठिकठिकाणी संविधानाच्या प्रतिमेचं पूजन आणि भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने होत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर हा पूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने हा करण्यात आलेला आहे. आपण बघतोय की सध्या संविधानाची कशी पायमल्ली केली जाते, भारतमातेच्या बाबतीतसुद्धा भारताच्या लोकांमध्ये लोकांविषयी किती लोकांमध्ये कशा प्रकारे असुरक्षित भावना तयार झालेली आहे. त्यामुळे या दोन्हीचं रक्षण करायची जबाबदारी आपण एक भारतीय म्हणून आपली सर्वांची आहे. त्यामुळं शिवसेनेनं भारतमातेचं आणि संविधानाच्या प्रतीचं या ठिकाणी रक्षण करायच्या हेतूनं आज दोन्ही ठिकाणी दोन्ही प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टींचं ही अस्मिता आहे, भारतमाता आणि संविधान हे दोन्ही आपल्या देशाची अस्मिता आहे. ही जपायची जबाबदारी, याचं रक्षण करायची जबाबदारी ही शिवसेनेने घेतलेली आहे.
दादा भेटू मुंबई, रात्रीच मुंबईहून आलो मी.
आज पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे संविधान आणि भारतमातेचं या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पूजन केलेलं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे हा देश संविधानावर चालतो ही प्रमुख गोष्ट हे सरकार विसरले आणि कुठंतरी हुकुमशाहीच्या पद्धतीनं हे राज्य हा देश चालवण्याचा घाट घातला जातोय. म्हणून सरकारला या संविधानाची आठवण व्हावी, या भारतमातेची आठवण व्हावी म्हणून आज संविधानाचं पूजन करून एक संदेश, उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला हा संदेश देण्याचा मानस आमच्या पक्षाचा या ठिकाणी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही हा संदेश दिलेला आहे. तसेच आज मतदारांचा महत्त्वपूर्ण दिवस ज्याला आपण म्हणतो मतदार दिन, तो देखील आहे. मतदारांनी या सरकारला जी मतं दिली त्याचा कुठेतरी विसर या सरकारला पडतोय आणि मतदारांचा अवमान करून जे आरोप सरकारवरती होत आहेत, EVMचे असतील किंवा आपण बीडला किंवा परळीला बघितलं कशा पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग झालं ते असेल, हा कुठंतरी या मतदारांचा अवमान आहे आणि तो अवमान देखील त्या सरकारच्या माध्यमातून होतोय. म्हणून संविधानाची आठवण या सरकारला करून देण्याच्या संदर्भामध्ये आज हा दिवस आम्ही त्या ठिकाणी साजरा केला.